हॅलो फ्रेंड, आज मी तुम्हाला Organic Harvest brightening serum mask mulberry and rose vitamin C युक्त हे मास्क आहे. हे मास्क जर आपण वापरलं तर लगेच यामध्ये आपल्या चेहऱ्याला लावल्यानंतर चमक येते, शाईन, ऑर्गॅनिक तत्वाने समृद्ध आहे. हे जे सीरम आहे ती आपली कायाकल्प करण्याचा फॉर्म्युला आहे, म्हणजे आपली स्किन ही ब्राईट आणि चमक येणार आहे असं हे एक मास्क आहे. यामध्ये गुलाब, व्हिटॅमिन सी यामध्ये आहे. आपल्याला यंग दिसणारी त्वचा मिळते, त्वचेला पूर्ण जीवित करतो आणि जी आपल्या चेहऱ्या स्किनवर जी झुरिया असते ते हे जे सीरम आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करतो. त्वचा आपली जवा आणि यंग दिसते. त्वचेला चिकना आणि चमकदार शायनी अशी त्वचा आपल्याला मिळते. सर्व सर्व त्वचेसाठी हा सीरम उपयुक्त आहे आणि दीर्घकाळ आपली त्वचा ही या सीरममुळे ब्राईट दिसते. तर आता आपण हा मास्क ओपन करूया. याचा वापर कसा करावा? हा जो मास्क आहे आपल्याला 15 ते 20 मिनिटं आपल्याला हा मास्क चेहऱ्यावर लावून ठेवायचा आहे. मी आता हा मास्क ओपन करत आहे. हे कवर आहे ते काढून घ्यायचं आहे. हा आपला मास्क आहे, शीट मास्क. बघा मी कसं ओपन करत आहे. आपल्याला हा 15 ते 20 मिनिटं चेहऱ्यावर लावून ठेवायचा आहे. व्यवस्थित लावून घेऊया. 20 मिनिटं झालेले आहे. आपल्याला आता हा मास्क काढून घ्यायचा आहे. काढल्यानंतर मग आपल्याला हलकी अशी मसाज करून घ्यायची आहे. 1 मिनिटापर्यंत आपल्याला मसाज करून घ्यायची आहे. मसाज करून घेतली आहे. 5 मिनिटांनी आपण चेहरा धुवून काढणार आहोत स्वच्छ पाण्याने. वॉश करून आलेली आहे. बघा किती स्मूथ आणि अशी छान अशी स्किन वाटत आहे.